कृषी क्षेत्रात एआय तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार. शेतकऱ्यांचं जीवनमान अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी कृषी क्षेत्रात सातत्यानं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं आहे. राज्य शासन शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याबरोबरच त्यांच्या उत्पादन खर्चात बचत करण्यासाठी येत्या काळात कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच ए आयचा वापर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केलं आहे. कृषीमंत्री श्री कोकाटे यांच्या संकल्पनेतून प्रगतशील व प्रयोगशील शेतकरी परिसंवादाचं आयोजन विभागीय पातळीवर करण्यात आलं. या अंतर्गत कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद आणि चर्चा कार्यक्रमाचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले, शेतकरी केंद्रस्थानी ठेवून कामकाज होण्यासाठी समस्या, अभिप्राय तसेच सूचना विचारात घेऊन कृषी विभागातील शेतकरीभिमुख कामकाजासाठी बदल करण्यात येत आहेत. शेतकरी व कृषी विभागाची सांगड घालून भविष्यात शेती क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर प्रगतीच्या संधी उपलब्ध होतील. कृषी विद्यापीठ आणि त्यांनी केलेले प्रयोग, विकसित केलेलं तंत्रज्ञान, हवामान बदल, पीक पद्धती याची माहिती तत्काळ शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी प्रभावी कार्यपद्धती वापरावी. समाज माध्यमे, विविध संदेशवाहनांची साधनं वापरावीत, तसेच शेतकऱ्यांशी सातत्यानं संवाद ठेवावा. कृषी विभागाची कार्यपद्धती अधिक प्रभावी होण्याच्या अनुषंगाने तसेच कृषी धोरण बनविताना शेतकऱ्यांच्या अडचणी, समस्या तसेच सूचना व प्रस्ताव यांचा समावेश करण्याच्या उद्देशाने या संवाद चर्चा सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. रासायनिक खतांच्या वापरातून मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानासह सेंद्रिय शेतीकडे वळावं असं आवाहन करून राष्ट्रीय सेंद्रिय सहाय्यक संस्थेच्या माध्यमातून सेंद्रिय मालाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचंही ॲडव्होकेट कोकाटे यांनी यावेळी सांगितलं.
थ्रिप्स किंवा फुलकीड ही एक फारच छोटी कीड आहे, पण ज्याच्यामुळे इतकं प्रचंड नुकसान होत आहे की गेले तीन वर्ष हापूस आंब्याच्या उत्पादनात पन्नास टक्के घट या थ्रिप्स कीटकांचा प्रचंड प्रमाणात प्रादुर्भाव होत आहे. आणि त्याच्यासाठी जे कीटकनाशकं मिळाले पाहिजे किंवा त्याचं जे निवारण होण्यासाठी कीटकनाशकांचे रिकमेंडेशन आपल्याला कृषी विद्यापीठां.
शेतकऱ्यांनी अनेक सूचना केलेल्या आहेत. आंबा, काजू, भात, फणस, नारळ, सुपारी अशा वेगवेगळ्या उत्पादनाच्या संदर्भामध्ये जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्न शेतकऱ्यांनी अतिशय मनसोक्तपणे या ठिकाणी मांडले. त्यामध्ये येणाऱ्या अडचणीच्या संदर्भात त्यांनी चर्चा केली, उहापोह केलेला आहे. त्या चर्चेवरती सन्माननीय आयुक्त माझ्याबरोबर होते आहेत आणि त्या संदर्भात आम्ही दोन तीन दिवसामध्ये सन्माननीय सेक्रेटरी आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर बसून त्यामध्ये ज्या ज्या शक्य लवकर बदल करण्यासारखे आहेत ते तात्काळ बदल करू आणि ज्यामध्ये धोरणात्मक निर्णय घ्यायचा आहेत त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर चर्चा करून निर्णय घेऊ.
सर, सोयाबीनची खरेदी जी आहे ती आता बंद केलेली आहे शासनाने आणि केंद्र सरकार म्हणते की सोयाबीन शंभर टक्के आम्ही खरेदी करू. इकडे शेतकरी आंदोलन करतात सोयाबीनच्या संदर्भात.
तो पणन विभागाकडे तो भाग असल्यामुळे त्या संदर्भात मी जास्त भाष्य करू इच्छित नाही, परंतु पणन मंत्री त्या संदर्भात आपल्याला खुलासा करतील. मला असं पणन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ऑलरेडी आपली खरेदी सुरू आहे, काही ठिकाणी काही अडचणीमुळे खरेदी थांबलेली आहे, पण ते सर्व सोयाबीन खरेदी करू असा त्यांचा या ठिकाणी मला निरोप आहे.
साहेब, आंबा हा कोकणातला महत्त्वाचा आणि निर्यात होणार, सगळ्यात जास्त निर्यात होणारा पीक आहे, परंतु आंबा या निर्यातीचा थेट फायदा शेतकऱ्यांना होत नाही, मधल्या दलालांना मोठ्या प्रमाणात होतो.
ते शेतकऱ्यांनी या या संदर्भात शेतकऱ्यांनी त्या गोष्टी मांडलेल्या आहेत.
त्यासाठी.
या संदर्भामध्ये एक्सपोर्ट झालेला आंब्याचा ओ टी पी हा शेतकऱ्यांच्या डायरेक्ट नावावर या ठिकाणी यावा अशी त्यांची मागणी आहे. तर ते मागणी असते, त्यामुळे त्या संदर्भात आम्ही शासन विचाराधीन आहे.